हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
8 एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. ही अमावस्या सर्व अमावस्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण सोमवती अमावस्येला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिवशंकरांची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं आणि या व्रतासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी या दूर होतील आणि यासोबतच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि पितृ तुमच्या घरावरती नाराज असतील तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये वारंवार अडथळे येत असतील किंवा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे तुम्हाला जाणवत असतील, घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, लग्नाच्या वयाची मुलं मुली असतील आणि त्यांचे विवाह जुळत नसतील किंवा कुंडलीमध्ये काही ना काही दोष येत असतील किंवा घरामध्ये जर वारंवार आजारपण येत असेल, आर्थिक अडचणी सुद्धा येत असतील, पैशांची कमतरता पडत असेल, मानसिक शांती नसेल, अशा वेळेला बरीचशी लोक कुंडली किंवा जे वास्तू तज्ज्ञ असतात त्यांचा सुद्धा सल्ला हा घेत असतात. पण हे सल्ले घेण्याच्या आधी जर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची काही सेवा आणि उपाय जर केले तर आपल्या आयुष्यामधील सर्व जे काही पितृदोष आहेत तर ते दूर होतात. कारण अमावस्या जी तिथी असते तर ती साक्षात माता लक्ष्मीच्या पूजा करण्यासोबतच पितरांच्या सुद्धा संबंधित आपण जे काही उपाय असतात तर ते करायचे असतात. तर या दिवशी पितरांना तर्पण आणि दान धर्म आपल्याला करायचे असतात, जेणेकरून पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तर आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची पितरांची सेवा नाही झाली तर आपल्या घराला प्रखर पितृदोष हा लागत असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. म्हणून या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे. या दिवशी तुम्हाला पितृदोषातून मुक्तता मिळवायची असेल तर तुम्हाला काळ्या तिळाचं दान हे करायचं आहे. अमावस्येला जर तुम्ही काळ्या तिळाचं दान केलं तर पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होईल. तर पहा, तुम्ही हे दान मंदिरामध्ये सुद्धा करू शकता आणि सोमवती अमावस्याच्या दिवशी तुम्ही शिव मंदिरामध्ये सुद्धा काळे तिळाचं दान हे करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा काळ्या तिळाचं दान हे करू शकता. तुम्ही काळ्या तिळाच्या सोबतच दूध, तांदूळ, साखर अशा वस्तूंचं सुद्धा दान करू शकता. या वस्तूंचं दान केल्यामुळे आर्थिक संकटातून आपली मुक्ती होते आणि पैशांच्या संबंधित सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. तर बघा, आपले पूर्वज हे आपल्यावरती रागावलेले असतील तर त्यांचा राग सुद्धा निघून जातो आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये दान धर्म करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की अमावस्येला दान आणि स्नान हे आवर्जून करायचे असते. आता आपल्याला उपाय हा कसा करायचा हे आपण आता बघूयात. तर पहा, हा उपाय तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी, दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल. सकाळी तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता, चपाती किंवा भाकरी बनवली जाते, तर तुम्हाला काय करायचं आहे, भाकरी किंवा चपाती तुम्हाला बनवायची आहे आणि भाकरी किंवा चपाती बनवत असताना त्यामध्ये तुम्हाला एक थोडासा छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. तुम्हाला भाकरी किंवा चपाती बनवायची आहे, त्यावरती थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्येच मोहरीचं तेल असतं असं नाही, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडं काळे तीळ असतील तर अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या चपातीवरती किंवा भाकरीवरती टाकायचे आहेत आणि तुम्हाला ही भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. तुम्हाला चपाती जी आहे तर ती शेवटची बनवायची आहे आणि पहिली तुम्हाला बनवायची नाहीये. आधी तुम्हाला तुमच्या चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. एक चपाती तुम्हाला गाईला सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि ती खाऊ घालू शकता, कारण अमावस्येच्या दिवशी गाईची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून पहिली चपाती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि दुसरी चपाती तुम्ही कावळ्यांना घालू शकता आणि शेवटची जी चपाती आहे तर ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुत्र्यासाठी बनवायची आहे. आणि ही भाकरी किंवा चपाती तुम्ही जी बनवलेली आहे तर ती तुम्हाला एका ताटात घ्यायची आहे. सोबतच एक ग्लास भरून तुम्हाला घ्यायचा आहे पाण्याचा आणि थोडासा भंडारा किंवा थोडीशी हळद तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची आहेत. या तीनही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या सर्वप्रथम देवघरासमोर ठेवायच्या आहेत. काही वेळाने तुम्हाला तिथून त्या उचलायच्या आहेत आणि तो जो भंडारा किंवा जी हळद आहे तर ती वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे काळ्या रंगाचं कुत्रं असेल किंवा इतर कोणत्याही रंगाचं कुत्रं असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि सर्वप्रथम हा भंडारा जो आहे तर तो कुत्र्याच्या कपाळावरती तुम्हाला लावायचा आहे आणि ती भाकरी तुमच्या हाताने कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कारण कुत्रा जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये कुत्र्याला यमदूत असं मानलं जातं आणि अमावस्याच्या दिवशी आपले पितृ आपल्याला भेटण्यासाठी कावळ्याच्या रूपात, कुत्र्याच्या रूपात येत असतात. आणि जेव्हा आपण कावळ्याला किंवा कुत्र्याला अशी जी भाकरी किंवा चपाती खाऊ घालतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी येत असते आणि घरातील सर्व प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होत असतो. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जेव्हा कुत्रा ही भाकरी खातो त्यावेळेला आपले पितरांपर्यंत ही सेवा पोचत असते आणि त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होत असतो आणि आपला संपूर्ण प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होत असतो.
पितृदोष नष्ट झाल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, विघ्न हे सर्व काही निघून जातं आणि आपली आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे या सोमवती अमावस्येला तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. फक्त सोमवती अमावस्यालाच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येत असते तर त्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करायला पाहिजे. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये हा उपाय केल्यामुळे चांगले बदल हे दिसून येतील. कुत्र्याला भाकरी आणि चपाती खाऊ घातल्यानंतर तुम्हाला कुत्र्याच्या पाया पडायचा आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे तर त्या तुम्हाला सांगायच्या आहे आणि पितृदेवतांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आमचं जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफी करा आणि तुम्हाला तुमचा सदैव आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि घरी परत यायचं आहे. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांची चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.